नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीसमध्ये कधी सुरू होत आहे, तसेच यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार व्रत करण्यासाठी मिळणार आहेत, त्यासोबतच उद्यापन कधी करावं, अमावस्या तिथी शेवटच्या गुरुवारी असल्याने त्या दिवशी आपण उद्यापन करावं की नाही, तसंच हे गुरुवारचे व्रत आचरण कसं करावं याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्यासोबतच बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना देखील अतिशय पवित्र मानला जातो. श्रावण मासामध्ये आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात देखील मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार व्रत येतात तेवढे गुरुवारी हे व्रत आचरण केले जाते. हे व्रत सकाळी उपवास करून सायंकाळी हा उपवास सोडला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. या व्रताचं उद्यापन देखील अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलं जातं. तर आता मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. तसंच एकोणावीस नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होणार असून ही अमावस्या तिथी वीस तारखेला दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजेच एकवीस नोव्हेंबर शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवातही होणार आहे. त्यामुळे पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर रोजी असेल. त्यामुळे सत्तावीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचा प्रारंभ होणार आहे. यानंतर दुसरा मार्गशीर्ष गुरुवार चार डिसेंबर रोजी असणार आहे. तसंच तिसरा मार्गशीर्ष गुरुवार अकरा डिसेंबर रोजी असेल आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा अठरा डिसेंबर रोजी असणार आहे. आता अठरा डिसेंबर रोजी वार गुरुवारी अमावस्या रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी प्रारंभ होणार असून वार शुक्रवार या दिवशी आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी म्हणजेच अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन आपल्याला करायचं आहे. म्हणजेच आपल्याला यंदा एकूण चार मार्गशीर्ष गुरुवार हे उपवास करण्यासाठी मिळतील. तर अठरा डिसेंबर रोजी अमावस्या प्रारंभ उत्तर रात्री म्हणजेच एकोणावीस तारखेला पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजेच पहाटे पाच वाजेपर्यंत ही अमावस्या प्रारंभ होणार आहे, म्हणजेच अमावस्या एकोणावीस तारखेला शुक्रवारी असेल. म्हणूनच आपण अठरा तारखेला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे संपन्न करावं. उद्यापन करण्यासाठी घरी आपण पाच, सात किंवा अकरा अशा महिलांना तिन्ही सांजेला बोलावून त्यांना महालक्ष्मी व्रत कथेची एक एक प्रत देऊन हळदी कुंकू देऊन एक फळ तसंच एक फूल किंवा फुलांचा गजरा तुम्ही द्यावा. त्यासोबतच सौभाग्य अलंकाराची एखादी वस्तूही तुम्ही ओटीमध्ये द्यावी. त्यासोबतच ओटी भरून त्यांचा मान सन्मान करावा आणि अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन आपण संपन्न करावं. आता हे व्रत कसं करावं तर मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठून सर्व नित्यकर्मे आटोपून देवपूजा आपण करून घ्यावी. या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन आपण आवर्जून करावं. मुख्य प्रवेशद्वारावर माता लक्ष्मीच्या आगमनासाठी मंगल कलशही आपण ठेवावा. शक्य तेवढं सकाळी लवकरात लवकर आपण पूजेचं पाट मांडावं. संपूर्ण दिवसभर हा उपवास केला जातो. पूजा मांडणी झाल्यावर लक्ष्मी व्रताची कहाणी आपण वाचावी. तुम्ही सकाळी पूजा मांडणी केलीत आणि सायंकाळी कहाणी वाचली तरीही चालेल. कहाणी वाचून नैवेद्य अर्पण करून मग आपण आरती करावी. त्यानंतर हा उपवास कुटुंबासह भोजन करून पूर्ण करावा, म्हणजेच आपण उपवास सोडावा. आता ज्यांना सकाळी पूजा मांडणी करणं शक्य नाही त्यांनी चार वाजेनंतर पाट मांडला तरीही चालेल, पण भर दुपारी म्हणजे बारा ते तीन या वेळेमध्ये पाट मांडू नये. चार वाजेनंतर पाट तुम्ही मांडू शकता. त्यानंतर व्रताची कथा वाचावी, नैवेद्य दाखवून आरती करून मग आपण हा उपवास सोडावा. परंतु शक्य तेवढं सकाळीच जर आपल्याला पाट मांडता आला तर अतिशय उत्तम. त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध, पवित्र आणि सात्विक होतं. घर अगदी प्रसन्न वाटतं आणि संपूर्ण दिवसभर पाट मांडलेला असल्याने घरातही सकारात्मक ऊर्जेचा संचार मोठ्या प्रमाणावर होत असतो. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण पूजा मांडणी करावी. आणि जर तुमच्याकडे मांसाहार या महिन्यामध्ये केला जात असेल, म्हणजेच घरातील इतर मंडळी पाळत नसतील पण तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरीही गुरुवारी मात्र मांसाहार चुकूनही करू नये. गुरुवारी आपण स्वच्छ फरशी पुसून तसंच स्वच्छता करून महालक्ष्मी व्रताचं पाठ आपण मांडावा. यानंतर महालक्ष्मी व्रताची जी पुस्तिका आहे त्याच्या पहिल्या पानावर संपूर्ण नियम हे दिलेले आहेत. तुम्ही ते नियम वाचून मग हे व्रत करू शकता. त्यानंतर मंडळी, हा मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या महिन्यात आपण जसे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतो त्याचबरोबर या महिन्यामध्ये दत्त जयंतीही येत असते. त्यामुळे या महिन्यात तुम्ही गुरुचरित्र सारामृताचे पारायण, नवनाथांचे पारायणही करू शकता. या महिन्यात सत्यनारायण पूजाही केली जाते. तसंच या महिन्यामध्ये पाच, अकरा, एकवीस अशा सत्यनारायण पूजाही करता येतात. एखाद्या विशिष्ट मंत्राचा किंवा स्तोत्राचा जप या महिन्यामध्ये केला जातो. मार्गशीर्ष महिना पवित्र शुभ असल्याने सकाळी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करावी, कारण अशा या पवित्र महिन्यात पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करण्यालाही विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु जर ते शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून पवित्र स्नान करावं. त्यामुळे मनाची तसेच तनाचीही शुद्धी होत असते असं म्हणतात. तर मंडळी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने या व्रताचे आचरण आपण करावं. तर आता हा उपवास कोणी करावा, तर सुहासिनी महिला हे व्रत आचरण करू शकतात. पण ज्यांना इच्छा असेल मग ते कुमारिका असतील किंवा पुरुषही हे व्रत आचरण करू शकतात. आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात जर का हे विशेष गोष्टी करणं शक्य नसेल, पण मार्गशीर्ष गुरुवारी उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून आपण करावं. हळद माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तसेच हळदीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतात. तसंच हळदीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ही ताकद ही मोठ्या प्रमाणावर असते. हळदीचे लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, नजरदोष, बाधा प्रवेश करत नाही. रोज जरी शक्य झालं नाही तरी मार्गशीर्ष गुरुवारी हळदीचं लेपन आपण आवर्जून करावं. त्यासोबतच दोन्ही बाजूला उंबरठ्यावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यासोबतच मंगलकलशाचीही स्थापना आपण उंबरठ्यावर करावी, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये वास करतील. तर मंडळी, प्रत्यक्ष पूजा मांडणी कशी करावी याचाही व्हिडिओ लवकरच आपल्या या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही अजून केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.